श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे मनापासून खूप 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 स्वागत. स्वामीप्रिय भक्त हो, आपल्या सर्वांच्या आयुष्यातील परम असा भाग्याचा दिवस म्हणजेच स्वामी प्रकट दिन म्हणजेच स्वामी जयंती, जी येत्या दहा एप्रिल रोजी आहे. आपल्या सर्वांचे पूर्वजन्माचे काहीतरी पुण्य असेल म्हणूनच आपल्याला या जन्मामध्ये स्वामींचे नाम घेण्याची, त्यांची सेवा करण्याची संधी मिळालेली आहे. आपली पूर्वजन्मीची अर्धवट राहिलेली सेवा पूर्ण करण्याची संधी आपल्याला स्वामी महाराजांनी या जन्मामध्ये दिलेली आहे. कोण कोणत्या कुळामध्ये कोणत्या जातीत जन्माला आला हे महत्त्वाचं नसून आपण स्वामी भक्त म्हणून जन्माला आलो ही आपले परमभाग्य आहे. तर आपल्या सर्व स्वामीप्रिय भक्तांसाठी आपल्याला स्वामी सेवा करण्यासाठी एक अत्यंत महत्त्वाचा दिवस आणि तो म्हणजे स्वामी प्रकट दिन. तर या दिवशी आपल्याला कोणकोणत्या सेवा करायच्या असतात, स्वामी महाराजांची सेवा कशी करायची, त्यांची पूजा कशी करायची, हा स्वामी जयंतीचा उत्सव आपण कसा साजरा करायचा ते सर्व आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी जर तुम्ही स्वामी स्पर्श या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बाजूचे बेल बटन नक्की दाबा. स्वामीप्रिय भक्त हो, स्वामी जयंती किंवा स्वामी प्रकट दिन हा आपल्या आयुष्यातील असा एक महत्त्वाचा दिवस आहे. जर तो दिवसच आपल्या आयुष्यात नसता तर आपले काय झाले असते हा विचार करून सुद्धा मन घाबरायला होते. स्वामी नसतील तर आपले काय झाले असते, आपल्याला आपल्या संकटांमधून कोणी तारून नेले असते हा विचारच आपण करू शकत नाही. स्वामींविना आपले आयुष्य म्हणजे निरर्थक आहे. स्वामींविना आपल्या आयुष्याला काही अर्थच नाही असे म्हणता येईल. तर या स्वामी जयंतीच्या दिवशी आपण जी काही सेवा करणार आहोत, जी काही आपण स्वामींची पूजा करणार आहोत ती आपल्याला मनोभावे करायची आहे. कारण आपल्याला माहिती आहे स्वामींना कोणत्याही गोष्टीचा तामझाम केलेला आवडत नाही. पण तेच जर आपण त्यांचे मनापासून नाम जरी घेतले, त्यांचे मनापासून नामस्मरण जरी केले तरी स्वामी महाराज आपल्यावरती कृपादृष्टी करतात. त्यामुळे आपल्याला हा उत्सव अगदी साधेपणाने परंतु मनोभावे करायचा आहे. ज्या पद्धतीने आपण आपला वाढदिवस साजरा करतो त्याच पद्धतीने हा दिवससुद्धा स्वामी महाराजांचा एक प्रकारचा जन्मदिवसच आहे आणि त्यामुळेच आपल्याला हा दिवस अत्यंत खास असा बनवायचा आहे. तर या दिवशी आपल्याला ज्या काही सेवा करायच्या त्या आता मी तुम्हाला सांगते. आपल्या सर्व स्वामी भक्तांच्या घरामध्ये स्वामींची मूर्ती किंवा स्वामींचा फोटो असतो. जर आपल्या घरामध्ये स्वामींची मूर्ती असेल तर त्या मूर्तीवरती आपल्याला अभिषेक करायचा आहे. आपण हा अभिषेक दुधाचा, पाण्याचा, पंचामृताचा कशाचाही करू शकतो. तुम्हाला जमेल तसा हा अभिषेक आपल्याला करायचा आहे.
ज्याप्रमाणे आपण कोणत्याही सेवेची सुरुवात करताना स्वामी स्तवन बोलून सुरुवात करतो, त्याचप्रमाणे आपल्याला या स्वामी सेवेची सुरुवातसुद्धा स्वामी स्तवन करून करायची आहे. त्यामुळे आपल्याला सर्वप्रथम स्ता स्वामी स्तवन बोलायचे आहे. त्यानंतर गणपती अथर्व शीर्ष बोलायचे आहे. त्याची फलश्रुती नाही बोलली तरी देखील चालेल. त्यानंतर स्वामींच्या मूर्तीवरती अभिषेक चालू असताना आपल्याला पुरुष सुक्ताचे पठण करायचे आहे. पुरुष सुक्त पठण केल्यानंतर आपल्याला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा देखील जप करायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला रामरक्षा स्तोत्राचे पठण करायचे आहे. म्हणजे अभिषेक चालू असताना आपल्याला स्वामी स्तवन, गणपती अथर्व शीर्ष, पुरुष सुक्त, रामरक्षा आणि याचे पठण करून स्वामी समर्थ मंत्र याचा जप करायचा आहे. अभिषेक झाल्यानंतर स्वामींच्या मूर्तीला स्वच्छ धुवून घ्यायचे आहे आणि त्याला आपल्याला हिना अत्तर लावून घ्यायचे आहे. हिना अत्तर लावताना फुलाने किंवा कापसाने आपण ते लावून घ्यायचे आहे. त्यानंतर स्वामींना जी काही नवीन वस्त्रे आपण आणली असतील ती त्यांना परिधान करून त्यांच्यावरती सुवासिक फुलं आपल्याला अर्पण करायची आहेत. स्वामी महाराजांना चाफा, मोगरा, गुलाब ही अत्यंत आवडीची फुले आहेत. त्यामुळे शक्य झाले तर ही फुले त्यांना अर्पण करावीत. त्याचप्रमाणे अष्टगंधाचा टिळा लावावा. जमत असेल तर चंदनाचा टिळा लावला तरी देखील चालेल. त्यानंतर स्वामी महाराजांना धूप दीप ओवाळून आपल्याला त्यांची आरती करायची आहे. त्यानंतर स्वामी महाराजांना आवडीचे असे त्यांच्या पदार्थांचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा असेल. स्वामी महाराजांना पुरणपोळी, बेसनाचे लाडू, कांदा भजी अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे शक्य असेल तर या वस्तूंचा नैवेद्य दाखवावा. जर शक्य नसेल तर खडी साखरेचा नैवेद्य देखील मनोभावे दाखवला तरी स्वामी महाराज तो मान्य करून घेतात. आपल्या घरामध्ये जर स्वामींची मूर्ती नसेल आणि फोटो असेल तर आपल्याला फोटोवरती देखील याच सेवा करायच्या आहेत. पण ज्या पद्धतीने आपण मूर्तीवर अभिषेक करतो त्या पद्धतीने आपल्याला फोटोवर अभिषेक न करता फोटो गुलाब पाण्याने स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यांना अष्टगंध लावून, अत्तर लावून आपल्याला ह्या सर्व सेवा या फोटोवरती करायच्या आहेत. कोणताही तामझाम न करता मनोभावे पूर्ण श्रद्धेने आपण स्वामी महाराजांची सेवा या दिवशी केली तर स्वामी कृपा आपल्यावरती नक्कीच होते. या दिवशी शक्य झाले तर स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करावे आणि श्री स्वामी समर्थ या मंत्राचा शक्य होईल तेवढा जप करावा. अशा पद्धतीने आपल्याला हा स्वामी जयंतीचा उत्सव अगदी मनोभावे करायचा आहे. तर हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये मला नक्की कळवा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.